नमस्कार. हा तुम्ही केळीचा प्लॉट बघत आहात. हा आहे
चक्रपाणी दौंड, वंजारवाडी, तासगाव.
4 महिन्याचा आहे.
4 महिने.
आणि तसेच एक मिनिट, हा आहे 7.5 महिन्याचा आणि याच्यावरती एक
2.5 महिने.
2.5 महिन्याचा आहे. अशी साहेबांची जवळजवळ 5 एकर केळी आहे. तर आज साहेब मला भेटलेले आहेत, तरी प्रत्यक्ष त्यांच्याबरोबरच बोलूया. इधर की दाखव की आता इकडे आम्हाला दोघाला. या खाली. आवाज जोरात घे जरा. इथून घे, क्लोज घे. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव तुमचं? जवळ घे.
ऋषिकेश दौंड.
गाव?
वंजारवाडी.
ऍड्रेस आणि पूर्ण ऍड्रेस सांगा.
वंजारवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
ओके. किती एकर केळी आहे?
5 एकर आहे.
5 एकर आहे. किती किती ही किती दिवसाची?
ते 7.5 महिन्याची आहे, ही 4 महिन्याची आहे.
अच्छा.
आणि वरती 2.5 महिन्याची आहे.
2.5 महिन्याची आहे. ओके. किती दिवस झालं केळी करताय?
5 वर्ष, 5-6 वर्ष झालं केळी करतोय.
जे किती? 6 वर्ष झालं करताय.
होय.
एज्युकेशन काय आहे तुमचं?
ग्रॅज्युएशन आहे, BA graduation.
Okay. आणि प्लस तुमचा बिझनेस नर्सरीचा वगैरे काय तुम्ही बोलले मग अशी?
होय, ऊसाची नर्सरी आहे, शुगर can nursery.
हा, ऊसाची नर्सरी आहे. अतिशय हुशार असे शेतकरी आहेत आणि बऱ्यापैकी त्यांना ना एक 70-80% नॉलेज आहे. तरी पण आज मी तुम्हाला भेटलो आणि जी तुम्हाला मी केळीविषयी जे मार्गदर्शन केलं किंवा काय ज्या काय गोष्टी असतील, मग तुम्हाला तर नॉलेज आहे, पण त्यापेक्षा आपण काय म्हणलं, नॉलेज आपण चेक केलं किंवा मी तुम्हाला कुठं कमी दाखवत नाही, आपण शिकूया.
हो. माहिती. हो. नाही नाही, बरोबर आहे.
तर काय गोष्टी आवडल्या, काय वाटलं बोलून?
तुमची जे केळीतली माहिती आहे आणि केळीबद्दलचा अभ्यास आहे तो तोड नाही असा, म्हणजे ऑल महाराष्ट्रात आता मी पण आता 6-7 वर्ष झाले केळी करतोय, मला पण आता बऱ्यापैकी हे माहित आहे.
हा. बर.
पण साहेबांचं जे ज्ञान आहे ते म्हणजे the best ज्ञान आहे केळी बाबतीत.
नाही नाही, तुमचा अनुभव आहे, त्याला मी एक काही गोष्टी एक्स्ट्रा सांगितल्या.
तेच की.
म्हणजे माझी प्रशंसा करू नका, जे रिअल तुम्हाला वाटलं.
नाही नाही, आहे ते आहे, आहे ते खरं आहे, ते खरं सांगायला काय अडचण नाही.
बर.
याने जे खताचं नियोजन सांगितलं, ज्या चुका होत त्या सांगितल्या, त्या बरोबर सांगितल्या साहेबांनी. आपल्याला जे माहित नव्हतं ते निदर्शनास आणून दिलं.
किंवा तुम्हाला मी लागण सांगितली तुम्हाला, लागण 7 बाय 5.
बरोबर आहे की.
आता तुम्ही तुमच्या तोंड नाही का 7 बाय 5 वर का लागण करावी?
7 बाय म्हणजे यील्ड त्याशिवाय निघतच नाही 7 बाय. आणि खोडवं तुमचं निडव्याचे ते यील्ड त्याशिवाय निघत नाही.
सूर्यप्रकाश आपला,
सूर्यप्रकाश लागण तुमची निघल, पण खोडव्याचं निडव्याचं तुम्हाला यील्ड मिळत नाही.
आणि एखाद एक झाडं घुसतात आणि प्रकाश कमी मिळतं आणि फक्त पहिलंच पीक चांगलं मिळतं, खोडवा निडवा धरता येत नाही.
गोष्ट बरोबर. कमी मिळत. थोडं निडवं निघत नाही.
किती टक्के खर्च सांगितलं तुम्हाला? लागणीचा खर्च उत्पन्नाचे किती टक्के आहे? 40% आहे.
40%.
मग फक्त डबल जोड काढली, जवळजवळ लावलं, 6 फुटा लावलं, 5 फुट, ते योग्य आहे का?
चुकीचं आहे पूर्णपणे.
मी जे तुम्हाला सांगितलं 7 बाय 5, त्याला शास्त्रीय कारण मी सांगितलं.
हो.
सूर्य आपल्या काय दिशेने येतो, आपण शोधतो कुठं आहे, ते तुम्हाला पटलं का नाही पटलं?
बरोबर. 100% पटले.
ज्या गोष्टी आता मी तुम्हाला सांगितल्या ती शास्त्रीय कारण देऊन सांगितल्या की एक केळी आहे तर ह्याला 35 स्क्वेअर फीट जागा लागते सुरुवात व्हायला.
बरोबर. होय. जागा पाहिजे. हो.
ठीक आहे, तर त्यात काय चुकीचं माझ्या काही शब्द वाटला का? चुकीचं वाटलं तर चुकीचं सांगा की साहेब तुमचं इथं हे चुकलं.
नाही नाही. साहेबांची माहिती असल्यामुळे काय प्रॉब्लेम आला नाही. साहेबांची माहिती आहे, 100% जे माहिती आहे ते साहेबांनी आपल्या शेतकऱ्यासाठी सांगितलेलं आहे पूर्णपणे.
जळून गेले, जळून घ्या असं खाली वरपर्यंत घे. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे खताचं नियोजन सांगितलं.
बरोबर.
मी जे बोलतो ते करणार, बरोबर?
100%.
किती टक्के खताचा खर्च वाचवणार आहे?
50%.
खरं आहे का खोटं आहे? तुम्हाला मी सांगितलं, तुम्ही शेणखत किती टाकलं?
होय, 10 ट्रॉले टाकलेले.
मी किती सांगितलं टाकायला?
3 ट्रॉले, 2 ते 3 म्हणजे भट्टीला एक ट्रॉली भट्टी भट्टी खत तयार.
एकच सांगितली, बट्टी खत तयार करायचं, कारण तुम्ही गावभर खत इसकडले.
बरोबर.
मग ते तुमचा रासायनिक खत तिथं तुम्ही 10 बॅग घालता, मी काय म्हणलं 2च घालायच्या, तिथं 8 बॅग वाचल्या, आपल्या 3च बॅग, बाकीच्या कंपनीच्या 10, 12, 15 बॅग टाकायला लागतात.
2च घालायला. होय. 10. बरोबर.
ठीक आहे. त्यानंतर तुमची खतं जी आहे ती कुठली, ते नाही, ते नाही, नाही तुमची याची खतं शेणखत
इस्राईल. शेणखत.
10 ट्रॉल्याचं मी किती सांगितलं, एकच ट्रॉली टाका, 9 ट्रॉलीचे पैसे वाचले, रासायनिक खताचे 18 बॅगचे पैसे वाचले, ऑर्गॅनिक खत
बरोबर. वाचले. हो. ते पण साहेबांचं जे ज्ञान आहे ते म्हणजे the best ज्ञान आहे ते बाबतीत.
नाही नाही, तुमचा अनुभव आहे त्याला मी एक काही गोष्टी एक्स्ट्रा सांगितल्या, म्हणजे माझी प्रशंसा करू नका, जे रिअल तुम्हाला वाटलं
आणि तेच की. नाही नाही, आहे ते आहे, आहे ते खरं आहे, ते खरं सांगायला काय अडचण नाही.
बर.
याने जे खताचं नियोजन सांगितलं, ज्या चुका होतो त्या सांगितल्या, त्या बरोबर सांगितल्या साहेबांनी. आपल्याला जे माहित नव्हतं ते निदर्शनास आणून दिलं.
किंवा तुम्हाला मी लागण सांगितली, तुम्हाला लागण 7 बाय 5, आता तुम्ही तुमच्या तोंड नाही का 7 बाय 5 वर का लागण करावी?
बरोबर आहे की. 7 बाय म्हणजे यील्ड त्याशिवाय निघतच नाही 7 बाय. आणि खोडवं तुमचं निडव्याचे ते यील्ड त्याशिवाय निघत नाही.
सूर्यप्रकाश आपला
सूर्यप्रकाश लागण तुमची निघल, पण खोडव्याचं निडव्याचं तुम्हाला यील्ड मिळत नाही.
आणि एकात एक झाडं घुसतात आणि प्रकाश कमी मिळतं आणि फक्त पहिलंच पीक चांगलं मिळतं, खोडवा निडवा धरता येत नाही.
गोष्टीत बरोबर. कमी मिळतं. खोडवा निडवं निघत नाही.
किती टक्के खर्च सांगितलं तुम्हाला? लागणीचा खर्च उत्पन्नाचे किती टक्के आहे? 40% आहे.
40%.
मग फक्त डबल जोड काढली, जवळजवळ लावलं, 6 फुटा लावलं, 5 फुट, ते योग्य आहे का?
चुकीचं आहे पूर्णपणे.
मी जे तुम्हाला सांगितलं 7 बाय 5, त्याला शास्त्रीय कारण मी सांगितलं.
हो.
सूर्य आपल्या काय दिशेने येतो, आपण शोधतो कुठं आहे, ते तुम्हाला पटलं का नाही पटलं?
बरोबर. 100% पटले.
ज्या गोष्टी आता मी तुम्हाला सांगितल्या ती शास्त्रीय कारण देऊन सांगितल्या की एक केळी आहे तर ह्याला 35 स्क्वेअर फीट जागा लागते सुरुवात व्हायला.
बरोबर. होय. जागा पाहिजे. हो.
ठीक आहे, तर त्यात काय चुकीचं माझ्या काही शब्द वाटला का? चुकीचं वाटलं तर चुकीचं सांगा की साहेब तुमचं इथं हे चुकलं.
नाही नाही. साहेबांची माहिती असल्यामुळे काय प्रॉब्लेम आला नाही. साहेबांची माहिती आहे, 100% जे माहिती आहे ते साहेबांनी आपल्या शेतकऱ्यासाठी सांगितलेलं आहे पूर्णपणे.
जळून गेले, जळून घ्या असं खाली वरपर्यंत घे. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे खताचं नियोजन सांगितलं.
बरोबर.
मी जे बोलतो ते करणार, बरोबर?
100%.
किती टक्के खताचा खर्च वाचवणार आहे?
50%.
खरं आहे का खोटं आहे? तुम्हाला मी सांगितलं, तुम्ही शेणखत किती टाकलं?
होय, 10 ट्रॉले टाकलेले.
मी किती सांगितलं टाकायला?
3 ट्रॉले, 2 ते 3 म्हणजे भट्टीला एक ट्रॉली.
एकच सांगितले, बट्टी खत तयार करायचं, कारण तुम्ही गावभर खत इसकडले.
भट्टी भट्टी खत तयार. बरोबर.
मग ते तुमचा रासायनिक खत जिथं तुम्ही 10 बॅग घालता, मी काय म्हणलं 2च घालायच्या, तिथं 8 बॅग वाचल्या, आपल्या 3च बॅग, बाकीच्या कंपनीच्या 10, 12, 15 बॅग टाकायला लागतात.
दोनच घालावं. होय. 10. बरोबर.
ठीक आहे. त्यानंतर तुमची खतं जी आहे ती कुठली, ते नाही, ते नाही, नाही तुमची याची खतं शेणखत
इस्राईल. शेणखत.
10 ट्रॉल्याचं मी किती सांगितलं, एकच ट्रॉली टाका, 9 ट्रॉलीचे पैसे वाचले, रासायनिक खताचे 18 बॅगचे पैसे वाचले, ऑर्गॅनिक खताचं 15 तिथं मी 3च टाका सांगितल्या.
बरोबर. वाचले. हो. हो.
मग ही सगळं कॅल्क्युलेशन. वॉटर सोल्युबल किती देणार आहे तुम्हाला मी? अर्ध्या पैशात.
निम्मे, अर्ध्या पैशात.
बोललोय, बोललो म्हणजे देणार.
100%. देणार.
ठीक आहे. तर अशा प्रकारे हे होते दौंड साहेब. तर ह्यांना मी इथून पुढे नियोजन घेता का नाही आमचं,
100% घेणार.
यांनी आजपासून आम्ही नियोजन देतोय, त्यांना पूर्ण येऊन मार्गदर्शन करणार. प्लस यांच्या माध्यमातून जे ह्या भागात शेतकरी आहेत, तासगाव भाग म्हणजे द्राक्षाचा भाग आहे, तर हा मी 100% साहेबांच्या माध्यमातून केळीचा हब बनवणार म्हणजे बनवणार. द्राक्षाला रिस्क आहे, द्राक्षावर आमचं नियोजन आहे, तर तुमची केळी जाग्यानं घेतली जाईल.
बरोबर.
कुठं?
एक्सपोर्टला.
एक्सपोर्टसाठी. त्या एक्सपोर्ट प्रमाणे नियोजन इथून पुढं करायचं. आणि मला भेटून किंवा मला ऐकून कसं वाटलं तुम्हाला सांगायचं, खरं जवळ घे.
साहेबांची माहिती असल्यामुळं साहेबांनी नवीन नवीन कल्पना सांगितल्या की इथल्या अडचणी येणाऱ्या आपल्याला सांगितल्या. त्यामुळे इथून पुढे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक्सपोर्टसाठी शेतकरी उत्साहित होतील आणि माल पण येईल पण जास्त निघेल, शेतकऱ्याला फायदा होईल.
आणि ते आम्ही काढून देऊ का नाही देऊ?
100% देणार.
तुम्हाला कुठं थापा लावची, कुठं चुकीचं, कुठं काय वाटलं का?
नाही नाही, काय काय सुद्धा नाही.
तुमचा एकदा नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा. आणि शेतकऱ्यांना थोडा त्रास होईल तरी शेतकऱ्यांना तुम्ही ह्या माध्यमातून माहिती द्या आणि आपला शेतकरी बेस्ट झाला पाहिजे, ही आमची कल्पना आहे.
सांगणार, देणार 100%.
आम्ही पैसे कमाय बसलेलो नाही, पैसे थोडेफार घेणार पण इतर कंपन्यापेक्षा खूप कमी. किसानों का खर्च आधा यही है, खर्च आधा उत्पन्न ज्यादा, यही है Debons Agro का वादा. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब नंबर सांगा.
9022611609.
ओके. तर हे होते दौंड साहेब, तालुका जिल्हा मुक्काम पोस्ट तर ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा.
तासगाव, सांगली, वंजारवाडी.
Debons ॲग्रोला मुलाखत दिल्याबद्दल मी एरिया मॅनेजर राजेश पवार तुमचे आभार मानत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.